रायरेश्वर या ठिकाणी आपण सध्या वरती पोहोचलेलो आहोत. गडावरती वरती पोहोचल्यानंतरची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. या साईडला सुद्धा हे सर्व डोंगर बरणाई आणि त्याचबरोबर पाठीमागून संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचा ताफा येतानाची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. रायरेश्वर येथील ही सर्व दृश्य आहेत आणि रायरेश्वरावरती आपण पोहोचतो आहोत आणि थोड्याच वेळामध्ये रायरेश्वर दर्शन घेण्यासाठी आपण पोहोचणार आहोत. तुम्ही सध्या लाईव्ह पाहताय Uday News Uday bhise Patil या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. रायरेश्वराच्या दर्शनासाठी आपण सध्या पोहोचलेलो आहोत. आत्ताचं लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. रायरेश्वर दर्शन या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil इथे पोहोचलेले आहेत. इथून आपण पुढे म्हणजे चालत जाणार आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या रायरेश्वरावरती पोहोचलेले आहेत. रायरेश्वरावरची ही सर्व दृश्य आपल्यापर्यंत पोहोचत आहेत.
धर्मवीर छत्रपती Sambhaji maharaj की जय. एक maratha लाख maratha, एक maratha लाख maratha.
बांधवांनो, आपण पाहतोय संघर्ष योद्धे Manoj Jarange patil हे रायरेश्वर गड सर करत आहेत आणि रायरेश्वर गड सर करत असताना दादांनी गड बघितला आणि मनात कुठेतरी भावना जाग्या झाल्या आणि आपण पाहतोय की आम्ही रायरेश्वर गडाच्या पायथ्याशी दर्शन घेऊन आम्ही निघणार होतो, पण दादांनी पायात म्हणजे कुठलं बूट चप्पल न घालता संघर्ष योद्धे Manoj Jarange patil रायरेश्वर गड सर करायला निघले आहेत. आणि ही सर्व दृश्य आपण पाहतोय रायरेश्वर गडाच्या अगदी जवळची आणि रायरेश्वर गड अगदी मनाला प्रसन्न करणारा हा गड आहे, कारण ज्या गडावरती छत्रपती शिवरायांनी म्हणजे स्वराज्य स्थापनेच्या वेळी प्रथम ज्या रायरेश्वर मंदिरामध्ये शपथ स्वराज्याची घेतली त्या रायरेश्वर मंदिरामध्ये संघर्षयोद्धे Manoj Jarange patil आणि त्यांच्यासोबत ही सर्व maratha बांधव आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आपण पाहतोय की दादा हा रायरेश्वर गड सर करतायत. एकीकडे जर बघितलं तर दादांना एक दोन पायऱ्या जरी चालायच्या असतील तर दोन दोन तीन तीन माणसांनी पकडावं लागतं, पण रायरेश्वर हा गड दादा स्वतः सर करतायत. हा आनंद maratha बांधवांच्या चेहऱ्यावरून ओथंबून वाहताना सुद्धा आपण पाहतो आहोत. कारण आमचं नेतृत्व शिवरायांवरती नितांत प्रेम करतं, शिवरायांच्यावरती नितांत निष्ठा असलेलं नेतृत्व संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आहेत. कारण प्रत्येकाच्या पायामध्ये बूट चप्पल काही ना काही आहे, पण दादांच्या पायामध्ये बूट चप्पल नाही. आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil हे रायरेश्वर गड सर करताना आणि त्यांच्यासोबत ही सर्व बांधव आपल्याला पाहायला मिळत आहेत.
रायरेश्वर या ठिकाणावरची ही दृश्य आपण पाहतोय.
आणि आपणही सर्वच जण सध्या लाईव्हच्या माध्यमातून हे अपडेट पाहतो आहोत.
संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या रायरेश्वरावरती पोहोचले आहेत.
संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी उदय करतो आहे. आणि तुम्ही कुठून सध्या लाईव्ह पाहतायत हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मी मधूनच चालायला निघालो होतो तर बघितलं तर तुम्ही पाहताय की मधून चालायला येत असताना कॅमेरा थोडासा हे करून म्हणजे कॅमेरा वन साईड झालेला आहे. आणि आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करेल आपल्या Uday News या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून. रायरेश्वर हे गड सर करत असताना सर्वांना काळजी वाटत होती की संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांची तब्येत खालावलेली आहे, दादा व्यवस्थित चालू शकत नाहीत. पण दादा कुठपर्यंत म्हणजे आपण बघतोय की वरती जवळपास आम्ही बराच पुढे चालत आलोय. खाली गाड्या तुम्हाला दिसत आहेत, पायथ्याला गाड्या लावलेल्या आहेत आणि आम्ही वरती चालत येतोय. संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत ही सर्व maratha बांधव आहेत. त्यामध्ये जर बघितलं तर गंगाधर नाना आहेत, संजूदादा कटारे आहेत, त्याचबरोबर बद्रीनाथ आहे, सूरज आहेत, त्याचबरोबर Antarvali सराटीतले अनेक बांधव काही आहेत आणि त्याचबरोबर दादांची सेक्युरिटी म्हणून जे आहेत ते रामभाऊ कोलुगडे आहेत आणि त्याचबरोबर पगारे साहेब आहेत. ही सर्व मंडळी हा गड सर करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि दादांच्या सोबतचा हा प्रत्येक क्षण आपल्यापर्यंत अपडेट देण्याचं काम मी करत असतो. आणि बघतोय की आपण भोरमध्ये होतो, भोरमधून पुढे आपण दादांच्या सोबत हा गड सर करण्यासाठी निघालेलो होतो. आणि ही सर्व मंडळी बघितली तर दादांच्या सोबतच गड सर करत होती.
जिकडून रस्ता नाही तिकडून येऊ नका बरं, उग काम नसलेलं पण.
आणि गडावरती येत असताना तुम्हाला मी सांगेल की ह्या पायऱ्या ज्या आहेत अगदी अवघड आहेत आणि समोर सुद्धा आपल्याला पायऱ्या दिसत आहेत. ज्या पायऱ्या आहेत म्हणजे अगदी अवघड हा गड आहे, पण या गडाचा विकास कुठेतरी लुप्त आहे.
बांधवांनो, रायरेश्वराच्या पायथ्याशी आपण म्हणजे रायरेश्वर आपल्याला दिसतोय आणि तिथे आपल्याला पोहोचायचं आहे.
विकासाच्या माध्यमातून हा गड पाहिजे तेवढा विकास झाला नाही आणि याचा विकास होण्यासाठी सुद्धा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांनी फोन केलेला आहे.
संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्या रायरेश्वर दर्शनासाठी पोहोचलेले आहेत.
मंत्र्यांना बोलून सांगितलं की ह्या गडाचा विकास होणं गरजेचं आहे. आणि या विकासाच्या दृष्टीनं बघितलं तर कारण हे गड म्हणजे अत्यंत नयनरम्य दृश्य आहे, प्रसन्न वातावरण आहे. ज्या पद्धतीनं महाबळेश्वरला आपण जातो त्याच पद्धतीचं वातावरण या भोरमधील या गडावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण थंड हवेचं ठिकाण आहे आणि हा गड ज्यावेळेस आपण पाहतो किंवा इतरत्र कॅमेरे ज्यावेळेस आपण फिरवतो त्यावेळेस तो आनंद नक्कीच आपल्याला पाहायला मिळतो. कारण गडाचं वातावरण अगदी निसर्गरम्य वातावरण आहे. इथे जास्त गर्दी नसते, पण गर्दी नसल्यावरती गडावरती येण्याचा आनंद, खऱ्या अर्थानं निसर्गाचा तो आवाज, निसर्गातल्या प्रत्येक पक्ष्यांचा, पाण्याचा, झरण्याचा आवाज आपल्या कानावरती पडतो आणि अगदी मन प्रसन्न होऊन जातं. आणि या गडावरती चढण्यासाठी या पायऱ्या आहेत, या पायऱ्या अगदी करळच आहेत. मग या पायऱ्या हळूहळू काही आपले maratha बांधव वरती चालत गेले आणि त्याच्यानंतर मग संघर्ष योद्धे Manoj Jarange patil तुम्ही बघितलंच की खालून चालत येत आहे आणि <clears throat> श्रीरामभाऊ कुरणकर, त्याचबरोबर वडीकाळ्याचे सरपंच आहेत, शैलू भाऊ आहेत, ही सर्व मंडळी मग खाली काही जण होती, काही वरती आहेत. मग मी वरती चालत आलो आणि वरती चालत येत असतानाचा हा निसर्गाचा शूट आपल्यासाठी निसर्गरम्य वातावरण आपण पाहतोय आणि आपल्यासोबतच शैलूभाऊ माझ्या पाठीमागे आहेत आणि आम्ही सर्वजण हा गड सर करत असताना आमच्या पुढे संघर्ष योद्धे Manoj Jarange patil पोहोचलेले होते आणि दादांच्या समोर म्हणजे दादा वरती होते, आम्ही पाठीमागे होतो, कारण दादा जाईपर्यंत आम्ही थांबलेलो होतो.
चला या.
आणि हा गड आपण पाहतोय अत्यंत हा थोडा गड जर म्हटलं तर अवघड आहे. काही बांधव या ठिकाणी पाहतोय आपण पायऱ्यावरती दोन हाताने सुद्धा चालताना पाहायला मिळत आहेत आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबतचा हा क्षण नक्कीच अविस्मरणीय आहे. आणि रायरेश्वर गड खऱ्या अर्थानं या आत्ताच्या maratha आरक्षण लढ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल, कारण रायरेश्वराच्या चरणावरती शिवरायांनी शपथ घेतली आणि शपथ घेऊन शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली. त्याच पद्धतीनं जर बघितलं आज पुन्हा एकदा शिवरायांचा भक्त आणि मराठ्यांचे सरसेनापती ज्यांना म्हटलं जातं ते संघर्ष योद्धे Manoj Jarange patil, ज्यांच्या पायामध्ये बूट चप्पल नाही, फक्त पायात सॉक्स ठेवलेत आणि ते पूर्ण गड सर करतायत.
रायरेश्वराचं दर्शन घेण्यासाठी संघर्ष उद्योग Manoj Jarange patil पोहोचले.
अनवाणी पायाने रायगड सुद्धा दादांनी सर केला. रायगडवरती आपण बिना चप्पलचं चालू शकत नाहीत, कारण आपण पाहतो की बिना चप्पलचं चालणं म्हणजे रायगडवरची गोटी आपल्या नक्का पायाला सोलून काढतात. रायगड ज्यांनी ज्यांनी बघितलाय त्याचा तुम्ही त्याचा अनुभव असेल ते सांगू पण शकतो, पण ज्यांनी रायगड बघितला नाही त्याला मी सांगेल की आपण बिना चप्पलचं रायगड कधीच सर करू शकणार नाहीत.
पुढचे चला ना.
आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांनी बिना चप्पलचा रायगड सुद्धा सर केला आणि त्याचबरोबर आता आपण दादांच्या सोबत हा रायरेश्वर गड, ज्या ठिकाणी रायरेश्वराचं मंदिर आहे आणि तिथे सुद्धा दादा गेलेले आहेत. आणि याच रस्त्याने छत्रपती शिवराय कधी काळी गेले असतील आणि छत्रपती शिवरायांच्या सोबत सुद्धा अनेक मावळे त्या गडावरती शपथ घेण्यासाठी खऱ्या अर्थानं 16व्या 14व्या वर्षी शपथ घेतली छत्रपती शिवरायांनी, कारण बालवयामध्येच रायरेश्वराच्या चरणावरती नतमस्तक झाले आणि राज्याभिषेक म्हणजे खऱ्या अर्थानं स्वराज्याची स्थापनाच तिथून सुरुवात झाली होती. कारण मनानं राजा असलेला माणूस आणि मनासाठी ते स्वप्न पूर्णत्वास करण्याचं काम शिवरायांनी केलं आणि आज सुद्धा एक स्वप्न उराशी बाळगून Manoj Jarange patil हे रायरेश्वराच्या दर्शनाला येत आहेत आणि नक्कीच रायरेश्वर ते स्वप्न पूर्ण करेल अशी ही मनोमन आपण कामना करूया. कारण रायरेश्वरापाशी एक मागणं आहे की Manoj दादा Jarange patil यांना उपोषण करायची वेळ येऊ देऊ नये आणि सरकारने तात्काळ मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावं ही मागणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते आहे. या निसर्गरम्य वातावरणातून चालत चालत आम्ही रायरेश्वरच्या मंदिराच्या अगदी जवळ आलो आणि रायरेश्वर मंदिराचे हे दृश्य पाहताच अगदी मनाला प्रसन्न वाटलं, कारण या रायरेश्वरावरती छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतली आणि Manoj Jarange patil यांच्यासोबत ही सर्व मावळे मंडळी आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण शिवरायांवरती नितांत प्रेम करणारी ही सर्व मंडळी आहेत.
रायरेश्वर मंदिर या ठिकाणी पोहोचलो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत.
Manoj दादा Jarange patil हे रायरेश्वराच्या मंदिरामध्ये आले. मंदिरामध्ये आल्यानंतर नंदीच्या चरणावरती नतमस्तक झाले, नंदी महाराजांचं दर्शन घेतलं आणि पुढे मग महादेवांकडे ते मंदिरामध्ये येण्यासाठी आले. आणि आपण पाहतोय की हे महादेवाच्या मंदिराचा, रायरेश्वराच्या मंदिराचा हा गाभारा आहे आणि गाभाऱ्यामध्ये दादा पोहोचले आणि दादा पोहोचल्यानंतर तिथल्या जे पुजारी आहेत त्यांनी सुद्धा म्हणजे दादा आता रायरेश्वराच्या मंदिरामध्ये येत आहेत. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये पोहोचताना रायरेश्वराला पाहताच अगोदर हात जोडले गेले. हात जोडून दादा बसले आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी आरतीला, पूजेला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे.
पाणी घ्या, अंगावर शिंपडा. ओम शुद्धोदक स्नानं समर्पयामि. डोळ्याला पाणी लावा. नेत्र प्रशासन समर्पयामि. हातावर पाणी द्या, हातावर पाणी द्या प्यायला. पाणी प्यायचा. मुखप्रशासन समर्पयामि.
सावकाश ढकलू नका, वरून ढकलू नका.
हातामध्ये अक्षता घ्या. आपल्या आई वडिलांचं ध्यान करा, आपल्या पूर्वजांचं ध्यान करा, छत्रपतीचं ध्यान करा, शंभू रायरेश्वर शंभू महादेवाचं ध्यान करा. मनामध्ये नजर देवाकडे लावा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादि लक्षणं एकं नित्यं विमलमचलं सर्वादि साक्षिभूतं भावार्थितं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि, सद्गुरु तन्नमामि. जय मंगलम, जय नमः पार्वती पते शिव हर हर हर. ओम श्रीमन महाइष्ट देवताभ्यो मा कुलदेवताभ्यो मा ग्रामदेवताभ्यो मा वास्तुदेवताभ्यो मा मातृपितृदेवताभ्यो मा सर्वेभ्यो देवेभ्यो जंगमेभ्यो नमो नमः.
समुखच एकदंताच्या कपिलोक जगनका लंबोदरच वैकुंठ विघ्ननाशो गणाधिक्षो बालचंद्रो गजानना द्वादशी नामानि या पठिचुनदीपा विद्या आरंभे विवाहे प्रचितता संग्रामे संकटे चैव विघ्नस्तं जायते. शुक्लांबरं सर्वमांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
त्र्यंबके गौरी नारायणी
सर्वदा सर्व कार्येषु नास्ते तेषां मंगलायतन हरे. तदैव लग्न सुदिनं तदैव ताराबलं तदैव लक्ष्मीस्मामि लाभतेषा जयतेषा कुततेषा पराजया तेषामिन्द्र गुरुमानो ब्रह्म विष्णु महेश्वरा देवादि शंकरो ब्रह्मांड जनार्दना श्रीमको.
रायरेश्वराचा अभिषेक झाल्यानंतर संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचा रायरेश्वर मंदिर कमिटीच्या वतीने सन्मान सत्कार करण्यात आला आणि रायरेश्वर मंदिर समितीच्या वतीने हा सन्मान सत्कार या ठिकाणी संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचा होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि दादांवरती प्रत्येक समाजातल्या व्यक्तीचं प्रेम आहे, आदर आहे. आणि त्यानंतर पुढे आम्ही रायरेश्वराच्या मंदिरातून बाहेर आल्यानंतर छत्रपती शिवरायांचा समोर पुतळा आहे, तिथे सुद्धा दादा पोहोचले आणि तिथे छत्रपती शिवरायांच्या या पुतळ्याला संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांनी हार अर्पण केला. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्या चरणावरती नतमस्तक झाले आणि हे क्षण रायरेश्वराचे आणि